कशी काय तुम्ही देऊ शकता? काय संबंध आहे याचा? तुम्ही धर्मभेद करण्याचा कुठून सुरुवात केली? अनुसूचित जमातीचं आणि त्यांच्या धर्माचं संरक्षण झालं पाहिजे, पण त्यांचं ब्राह्मणीकरण, त्यांचं हिंदूकरण किंवा अन्य कोणत्याही धर्मामध्ये जात असतील तर तो त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे. पण त्याचा सरसकट हिंदूंमध्ये गेलं तर मान्य, मुसलमान झाले तर अमान्य, ख्रिश्चन झाले तर अमान्य, किंवा आणखीन त्यांनी तिसरा धर्म स्वीकारला तर अमान्य, बौद्ध झाले तर अमान्य, हे चालणार नाही.
सम
त्यामुळे हा भेदभाव करता येत नाही.
बरं, तुमची हरकत पूर्ण करा त्याच्यावरती.
माझी मागणी आहे की हे तात्काळ मागे घ्यावं. नंबर एक, लेखी उत्तर धर्माधारित वर्गवारी तुम्ही ते लेखी दिलेली आहे.
धर्मांतरित झालेल्या आदिवासींना अनुसूचित जनजाती श्रेणीतून तत्काळ दूर करावे अशी अत्यंत महत्त्वाची मागणी जनजाती सुरक्षा मंचाकडून काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. या मुद्द्याला धरून देशभरात अनेक ठिकाणी ज्वाला डिलिस्टिंग महारॅलीसुद्धा निघत होत्या. अनुसूचित जमातीमधील कुठलीही व्यक्ती स्वतःच्या रूढी परंपरा सोडून परधर्मात धर्मांतरित झाली आहे आणि अशांना जनजातींचे म्हणजेच आदिवासींचे आरक्षण मिळू नये यासाठी डिलिस्टिंगचा ज्वलंत मुद्दा सध्या गाजतोय. भाजपा आमदार निरंजन डावखरे यांनी या संदर्भात हिवाळी अधिवेशनादरम्यान विधान परिषदेत बोलताना हा मुद्दा मांडला. त्यावर उत्तर देताना राज्याचे कौशल्य विकास मंत्री mangal prabhat lodha यांनी डिलिस्टिंग होणं का गरजेचं आहे यावर भर देत सदर प्रकरणाची अतिशय मुद्देसूद मांडणी केल्याचं पाहायला मिळतंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
महोदया, माननीय मंत्री महोदयांनी लक्षवेधीवर जे लेखी उत्तर दिलंय त्यालाही माझा आक्षेप आहे आणि आता त्यांनी जे उत्तर दिलं त्यालाही आक्षेप आहे. भारतीय संविधानाला हे सभागृह कटिबद्ध आहे, प्रतिबद्ध आहे. संविधानातील तरतुदींनी जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्याच्याशी विसंगत कोणतीही भूमिका संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर आलेल्या सरकारला घेता येत नाही. आणि मान्य मंत्री महोदय संविधानाचं तर उल्लंघन करतायत, पण लेखी उत्तरात भारतीय संविधान असं सांगतं आणि विशेषतः अनुसूचित जाती आणि जमातींच्या संदर्भामध्ये की धर्मावर आधारित कोणताही भेदभाव करता येत नाही आणि या देशामध्ये धर्माधारित सवलती मिळत नाही.
जरा लेखी उत्तर कुठे? लेखी उत्तर कुठे भाऊ?
मात्र आता अनुसूचित जमातीच्या संदर्भामध्ये जी वर्गवारी दिली आहे दुसऱ्या पानावर सत्र दोन हजार तेवीस मध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये अनुसूचित जमातीतील धर्मनिहाय उमेदवारांची यादी, ही यादी कशी काय तुम्ही देऊ शकता? काय संबंध आहे याचा? तुम्ही धर्मभेद करण्याचा कुठून सुरुवात केली? अनुसूचित जमाती या जमाती असतात, जमातीला धर्म नसतो. कोणता धर्म पाळायचा, उपासनेचा धर्म हा त्याचा अधिकार आहे, तो व्यक्तिगत अधिकार आहे. धर्माधारित प्रवेश दिल्याची यादी तुम्ही देता, लेखी देता, यावरच माझा आक्षेप आहे. हे सरकार धर्मावर आधारित भेदभाव करतं, हा माझा मुख्य आक्षेप आहे, नंबर एक. आणि नंबर दोन की जी मागणी लक्षवेधीत त्यांनी केली त्यांना अधिकार आहे सदस्यांना, मी त्याबद्दल आक्षेप घेत नाही, मागणी कोणती करता येते, संविधानात त्यांना अधिकार दिलेला आहे, परंतु शासनाला निष्कासित करता येण्याचा अधिकार दिलेला नाही आहे. धर्म बदलल्याने जात आणि धर्म जमात बदलत नसते. आदिवासींच्या जमातीचं आणि त्यांच्या धर्माचं संरक्षण झालं पाहिजे, पण त्यांचं ब्राह्मणीकरण, त्यांचं हिंदूकरण किंवा अन्य कोणत्याही धर्मामध्ये जात असतील तर तो त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे. पण त्याचा सरसकट हिंदूंमध्ये गेलं तर मान्य, मुसलमान झाले तर अमान्य, ख्रिश्चन झाले तर अमान्य, किंवा आणखीन त्यांनी तिसरा धर्म स्वीकारला तर अमान्य, बौद्ध झाले तर अमान्य, हे चालणार नाही.
सम
त्यामुळे हा भेदभाव करता येत नाही.
बरं, तुमची हरकत पूर्ण करा,
माझी माझी आक्षेप आहे की मंत्री महोदयांनी त्यांचं हे उत्तर मागे घ्यावं, तात्काळ मागे घ्यावं, हे ताबडतोब हात.
हरकत पूर्ण करा. मी पण त्याच्यावरती देणार आहे, माझं रुलिंग देणार आहे. नाही नाही रुलिंग, हरकत पूर्ण करा आपण, मी पण रुलिंग देणार आहे त्याच्यावरती.
हो, मी हरकत पूर्ण करतो. माझी मागणी आहे की हे तात्काळ मागे घ्यावं. नंबर एक, लेखी उत्तर धर्माधारित वर्गवारी तुम्ही ते लेखी दिलेली आहे, तुम्हाला अधिकार नाही आहात. आणि नंबर दोन, तुम्ही त्यानंतर जे करता आहात अशा पद्धतीचं आश्वासन देण्याचा अधिकार नाही. तुम्ही राजकीय सभेत करा ना भाषण, आमचं काय म्हणणं आहे, पण हे सभागृह आहे, हे संविधानाने प्रतिबद्ध सभागृह आहे, या सभागृहामध्ये तुम्हाला भेदभाव करता येणार नाही, हा माझी ही माझी हरकत आहे.
ठीक आहे. तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट जरा का हरकतीवर सगळ्या सभागृहाला रुलिंग पाहिजे असेल तर मी नाही नाही आधी सरकारचं म्हणणं ऐकून घ्या, मी देते ना रुलिंग देताना. नाही दरेकर साहेब, सन्माननीय दरेकरजी, सभागृहाला असं वाटत असेल त्यांना की मी रुलिंग द्यावं त्याच्यावर, तर मुद्दा एकच आहे की उत्तरात काय आहे ते योग्य आहे की नाही याच्यावरती मंत्र्यांनी स्पष्टीकरण द्यायला पाहिजे.
या ठिकाणी.
परंतु आपण जाती धर्मनिहाय चर विश्लेषणात आकडेवारी देऊ शकतो की नाही याच्यावर मी माझं रुलिंग देऊ शकते. तर त्याच्यामुळे दरेकर, तर तुम्हाला आधी प्रश्न विचारायचा आहे, खरं तर यांनी स्पष्टीकरण दिलं असतं, त्यांच्या म्हणणं काय आहे ते बरं झालं असतं, आणि मग तुम्ही बोला असं मला वाटतं.
धन्यवाद सभापती महोदय. माननीय सदस्य कपिल पाटील यांनी जे काही विषय मांडला त्या फक्त मी त्यांच्या माहितीसाठी, मी त्यांच्या चर्चा खोलीमध्ये जाणार नाही.
तर आधी चार लोकांना बोलायचंय, साडेबारा वाजता संपायचंय. हा,
हा जे काही फिगर्स आलेला आहे हे फिगर्स मी केलेला नाही, हे फिगर्स महाराष्ट्र सरकारच्या जे डिपार्टमेंट आहे, आदिवासी डिपार्टमेंट आहे, त्यांच्यातर्फे आलेला विषय आहे. त्यांचे ते पूर्वीपासून त्यांची सरकार होती, जे सरकारमध्ये कधी ते होते त्या सरकारच्या वेळी जे काही विषय होता ते विषय ते मांडलेला आहे. यामध्ये ते जे ॲडमिशन घेता त्याने स्वतःचे जाती धर्माच्या प्रत्येकमध्ये नोंद होती, त्यामध्ये त्याने लिहिलं आहे की मी मुस्लिम आहे, मी ख्रिश्चन आहे, मी काय करू त्यासाठी?
असं नाही, असं नाही, असं नाही मंत्री महोदय, मंत्री मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करा.
अध्यक्ष महोदय, आम्ही काय काय आम्ही बाद देऊ. माननीय अध्यक्ष, माननीय अध्यक्ष, माननीय सभापती महोदय, माननीय सभापती महोदय, हे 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 खोटा खोटा खोटा
शांत राहा, शांत राहा. कपिल पाटील, कपिल पाटील साहेब तुम्ही बसा खाली, त्यांचं उत्तर झाल्यावर मी बोल. अहो पूर्ण करू दे ना, तुम्ही असं गोंधळ घालू नका, हे असं बरोबर नाहीये. ते कपिल कपिल पाटीलजी त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर मी आहे ना इकडे. असं नाही की तुम्ही एकमेकाशी लढताय दोघं. थांबा, बोला. हा,
मूल प्रश्न वेगळा आहे, मूल प्रश्न माननीय अध्यक्ष महोदय वेगळा आहे. हा हा विषय
थांबा हो दरेकर, चला भाई भाई चला
माननीय सभापती महोदय,
बरं आता नका बोलू बसून. हा चला थांबा जरा, आदिवासी आदिवासींचा विचार करा, चला. हा
माननीय सभापती महोदय, माननीय निरंजन डावखरे साहेबांनी अतिशय चांगली लक्षवेधी मांडली. हा समाजाचा प्रश्न आहे, त्यामध्ये राजनीतिक आणण्याचा कोणी प्रयत्न केला तर काही बरोबर नाही. हा फक्त असा प्रश्न आहे की जे मूल आदिवासी संस्कृती आहे ज्यांच्या रक्षणासाठी सरकारची जबाबदारी आहेत की नाही, त्यांचे माझा फक्त असा विचार असा सांगायचा आहे की यामध्ये आपण काय जाती धर्मचा भेदभाव करत नाही.
मी बोलते आता, मी सांगते.
जे काही आपला कॉन्स्टिट्यूशन आहे, संविधान आहे, त्यामध्ये आपण काही संविधानच्या विरुद्ध जात नाही.
धर्माच्या आधारित आकडे देता येत नाही, धर्माच्यावर काही आधारित आकडेवारी देता येत
संविधानमध्ये जे काही निहित आहे ते चालू, ते तेच सर्वोच्च आहे. म्हणून फक्त इथे असा प्रश्न आहे की जो दोहरी लाभ घेतात ते हे काय संविधानमध्ये आहे का? काय आपण आदिवासीचा लाभ पण घ्यावा ना?
कपिल पाटील मी बोलते,
मी माने एक मिनिट एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. माननीय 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 सभापती महोदय, माननीय
तुम्ही असे दमदाटी करायची नाही, तुम्ही खाली बसा.
माननीय सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
हे पहा असं नाही चालणार वगैरे ओरडायचं नाही, तुम्ही खाली बसा, त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, त्याच्यानंतर मी रुलिंग देते. अहो पण ठीक आहे, अहो त्यांच्या उत्तरावरती तुम्ही बोला ना नंतर, तुम्ही अडवता का बोलताना, असं नाही बरोबर. नाही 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 सगळे खाली बसा, सगळे खाली बसा. तुम्ही आधी कपिल पाटील तुम्ही खाली बसा, तुम्ही आधी खाली बसा. तुम्ही त्यांना त्यांनी बोलल्यावरती आपल्या चर्चेसाठी सभागृह आहे का आरडाओरडा करून त्यांचं तोंड बंद, तुम्ही लोकशाहीवादी आहात ना, मग बसा बरं खाली. चला तुम्ही पण तुम्ही फार लोकशाहीवादी आहात, तुम्ही खाली बसा आधी. चला चला पूर्ण करा.
सभापती महोदय, हा प्रश्न फार वेगळा होता. कोणाच्या पोटामध्ये काय मला काय माहित नाही.
नाही पण तुम्ही आता कॉमेंट करू नका, तुमच्या डिपार्टमेंटचं बोला.
माझ्या फक्त असा मी अध्यक्ष महोदय, सभापती महोदय कन्क्लूड करतो.
हा
यासाठी इथे चर्चा जास्त होऊ नये म्हणून मी एक रिटायर्ड व्हाईस चान्सलरची अध्यक्षतामध्ये एक समिती आपण निवडणूक करणार आहे. त्या सर्व फॅक्टरी स्टडी करून राज्य सरकारमध्ये ठेवतील, राज्य सरकार यावर योग्य निर्णय घेतील.
एक मिनिट, कपिल पाटलांनी जो मुद्दा मांडलाय त्याचं मी मला जे वाटतंय ते अनुभवाच्या आधारे मी रुलिंग देऊ नको का खडसे साहेब? कारण परत परत कपिल पाटील नाराज राहिलेले मला आवडणार नाही. त्यांनी हरकत मांडलेली आहे आणि ती महत्वाची हरकत आहे, संविधानिक हरकत आहे त्यांची. पण हो, पण मग तुम्हाला हरकतीवर बोलायचंय का? नाही ना. मग मी हो, पण आता असं आहे की एका एका सदस्याने हरकत मांडल्यावर त्याच्यावरती मला स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आणि मी सभापती स्थानावर आहे, त्यामुळे तुम्हाला थांबायला पाहिजे दोन मिनिटं तरी. ऐका आता, हे पहा महत्वाचं असं की आपला आर्थिक पाहणी अहवाल येतो, आपण सगळेजण सभागृहात आहात, महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल येतो, केंद्राचा आर्थिक पाहणी अहवाल येतो, त्याच्यामध्ये लोकसंख्येच्या नुसार कुठल्या धर्माचे किती मुलं जन्माला आलेली आहेत याची माहिती असते ना, सेन्ससमध्ये असते. ते प्रश्न जो विचारला त्याची माहिती त्यांनी दिली. आणि दुसरं, अनुसूचित जाती जमातीच्या पैकी तुम्ही बोलाल तर अनुसूचित जाती जमातीमध्ये सुद्धा मुस्लिम समाजातले सुद्धा काही अनुसूचित जाती जमातीत समावेश करावा. उदाहरणार्थ खाटीक, असं आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे अशा वेळेला धर्माच्या आधाराने अनुसूचित जातीचा उल्लेख करता येत नाही. हा जो तुमचा आक्षेप आहे तो मला अयोग्य वाटतो. याचं कारण असं की अनेक सरकारच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये त्याच्याबद्दलचा समावेश केलेला असतो आणि त्यांनी ती मागणी केलेली आहे, त्याच्यानुसार त्यांनी ते दिलेले एक भाग. दुसरा भाग असा, मी परत परत सभागृहाला विनंती काय करते की धर्मांतर करायचं का करायचं नाही, काय करायचं, वैयक्तिक करायचं, सामूहिक करायचं, हा सगळा संपूर्ण तात्विक, वैचारिक, आध्यात्मिक विषय आहे सगळा. पण तसाच तो कायदा सुव्यवस्थेशी संबंधित विषय आहे. आणि सन्माननीय विरोधी पक्षनेते जे बोलले की प्रलोभन दाखवून धर्मांतर, ह्या मुद्दा जो आहे तो कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने महत्वाचा आहे का नाहीये? आज मुलींचं ट्रॅफिकिंग होतंय का नाही होतंय काही ठिकाणी? ठीक आहे, अतिशयोक्त प्रमाणात थोडं त्याच्या एखाद्या पिक्चरमध्ये वगैरे येत असेल, पण या घटना घडताना आपल्याला दिसत आहेत. तर मला असं वाटतं की याचं गांभीर्य जाऊ नये या दृष्टीने निरंजन डावखरे यांची जी लक्षवेधी आहे त्यामधल्या आदिवासींच्या संदर्भात त्यांना त्या सवलती देता येतात की नाही याच्याबद्दल दरेकरांनी अधिसूचना सुद्धा वाचलेली आहे. हो, आता त्याच्यावरती काय करायचं याच्यावर माझं माननीय मुख्य मंत्री महोदय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून समिती करतायत, तर तिथे आपण सगळे ते आक्षेप आपले जे आहेत ते आपण जरूर नोंदवू. मुद्दा असा आहे की आदिवासींना त्यांनी तो फायदा घेतल्यामुळे बाकीच्या आदिवासींवर अन्याय होतो का, धर्मांतर केलेल्या आदिवासींना सुद्धा त्याच्या सवलती मिळाल्या पाहिजेत का काय, हा संपूर्णपणे धोरणात्मक मुद्दा आहे. याच्यावर आपल्याकडे ज्या चर्चा होईल त्यावेळेला आपण सविस्तर मतं मांडूया, पण अन्यथा याच्यावरून इथे वादविवाद तुम्ही करू नये असं मला वाटतं. तरी मी बोलायला परवानगी देते सगळ्या जणांना, पण दरेकर आता तुम्हाला शेवटची परवानगी देते मी आजच्या म्हणजे आता सत्रामध्ये, कारण इकडे खडस्यांना बोलायचंय, अमोल मिटकरींना बोलायचंय, भाई जगतापांना बोलायचं, मग यांना मी कधी बोलायला देणार? बोला चला. हां.